नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. पुसद व उमरखेड येथे शासकीय वसतिगृहात मोफत प्रवेश. पुसद सामाजिक न्याय विभागाच्या वतीने चालविण्यात येणाऱ्या मागासवर्गीय मुलींचे व शासकीय वसतिगृह पुसद व उमरखेड येथे रिक्त जागेवर ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर उंचावण्यासाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक सत्रासाठी प्रवेश देणे सुरू आहे. या वसतिगृहात मोफत निवास, भोजनाची व्यवस्था, ग्रंथालय, संगणक कक्ष, मोफत शैक्षणिक साहित्य, गणवेश, खेळाचे साहित्य, निर्वाह भत्ता इत्यादी सुविधा मोफत उपलब्ध आहे. अनुसूचित जातीसाठी ऐंशी टक्के, अनुसूचित जमातीसाठी तीन टक्के, विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी पाच टक्के, इतर मागास प्रवर्गासाठी पाच टक्के, विशेष मागास प्रवर्गासाठी तीन टक्के, अनाथ दोन टक्के व अपंगासाठी तीन टक्के जागा राखीव आहे. याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी वसतिगृह अधीक्षक श्रीमती आर बी बोंतावार, गृहपाल मॅडम यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.